चंद्रपूर शहराचे बाबूपेठ स्थित बुद्ध विहारमध्ये संदीप यासलवार नामक युवकाने आत्महत्या केली. सूत्रानुसार मिळालेली माहितीमध्ये मृतकाचे नाव मागील दोन तीन वर्षापासून अनुकंपाच्या यादीमध्ये होते. त्यामुळे त्यांनी वारंवार नगर निगमच्या अधिकाऱ्यांशी नोकरीची मागणी केली. पण सर्वच अधिकाऱ्यांनी मृतकाच्या मागणीवर मागणीला वेगळे ठेवले आणि नोकरीच्या बदली पैसे लागतील अशी मागणी केली. या घटनेबाबत संदीपने आपल्या आईला सुद्धा सांगितले होते. याबाबत स्थानिक लोकांनी कडून अधिक माहिती मिळालेली आहे. स्थानिक लोकांनी नगर निगम अधिकाऱ्यांवर या आत्महत्येची पूर्ण जबाबदारी दिली आहे. मानसिक तणावामुळे संदीप या युवाने आत्महत्या केली आहे. जर भ्रष्ट अधिकाऱ्यांवर कुठलीही कारवाई न करता संदीपच्या परिवाराला न्याय न मिळाला तर आम्ही स्थानिक लोक मोठ्या प्रमाणात मोर्चा काढू असे आवाहन दिले आहे. मी मृणालिनी घडसे, Mrathi Vaartaa न्यूज चॅनलकडून.
आज संदीप यासलवार, हुडको कॉलनी येथील आमचा जो कार्यकर्ता होता, खंदा समर्थक, त्यांनी रात्री साडेतीन वाजता आत्महत्या केली आणि त्याला आत्महत्येला कारणीभूत ही महानगरपालिका आहे. गेल्या एक दीड वर्षापासून त्याचं नाव अनुकंपाच्या लिस्टमध्ये आलं होतं, परंतु त्याला नोकरीवर घेण्यात आलं नाही. कारण एवढंच होतं की त्याच्यावर पॉलिटिकल गुन्हे होते आणि पॉलिटिकल गुन्हे हे सर्व नेत्यांवर असतात, माझ्यावरही आहे, आमदार खासदारवर आहे, सर्वांवर राहतात. पण पॉलिटिकल गुन्हे ह्या काही गुन्हे नाही आहे, परंतु त्यांना त्याला अधिकाऱ्यांनी खूप त्रास दिला. त्याच्यामध्ये त्याला पैशाची सुद्धा मागणी करण्यात आली. आज तो बिचारा खाण्यापिण्यापासून वंचित होता, तर पैसे कुठून देणार आहे? तर माझा पूर्ण हा आरोप आहे महानगरपालिकेवर की त्याचा मृत्यू महानगरपालिकेचे जे आमचे कर्मचारी आहे, जे आमचे आयुक्त आहे, त्यांच्यामुळे झालेला आहे. तर त्यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मी मागणी या शांतीधामामधूनच करत आहोत.
आमच्या राष्ट्रवादीचे कार्यकर्ता स्वर्गवासी संदीप यासलवार यांनी आज बाबूपेठ येथील बुद्ध विहार- विहारात आत्महत्या केली. आत्महत्या करायचे कारण असे होते की की महानगरपालिका अ, प्रशासनाकडून जे अ, म, अनुकंपाच्या ज्या जागा निघल्या होत्या त्या अनुकंपाच्या जागेमध्ये याचे नाव मागील एक ते दोन वर्षापासून त्या यादीत नाव आलं होतं. पण याच्यावर जे पॉलिटिकल काही गुन्हे असल्यामुळे तिच्या प- महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी त्याला ह्या गुन्हे असल्यामुळे त्याला त्या महानगरपालिका काही ते- त- त्याला ड्युटीसाठी खूप त्रास तिथचे अधिकारी देत होते असा प्रश्न त्याच्या आईने अनेक वेळा आमच्या राष्ट्रवादी पक्षाकडे तक्रार करून सांगितला, तरी आम्ही तिच्या महानगरपालिका प्रशासनाच्या अधिकाऱ्याला भेटून याला असे तुम्ही का हे करता न त्याच्याकडून पैशाची सुद्धा महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी मागणी केली, हेही त्याच्या आईचे स्टेटमेंट आहे. म्हणजे आज त्यांचे म्हणजे खाचे वांदे असल्यानंतर एवढ्या गरीब परिस्थितीमध्ये आज त्याच्याकडून पैशाची सुद्धा मागणी महानगरपालिकेचे अधिकारी करत आहे. तर आमचा एकच हेतू आहे की आज त्याचा हा जीव गेला आहे, आज जीव गेल्यामुळे महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल व्हावा अशी इच्छा आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची व तिच्या चंद्रपूर शहर रहिवाशाची ही आमची इच्छा आहे. आणि ह्या मागणीकडे पालकमंत्री, मंत्र्यांनी, आमदारांनी आणि खासदारांनी गंभीरताने लक्ष देऊन या महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी आज आम्ही इथूनच शांतीधाममधून देऊन राहिलो. या घटनेच्या महानगरपालिकेनं कोणताही सडोत्तर कारवाई केली नाही तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे आम्ही महानगरपालिकेच्या ती तीव्र निषेध करू आणि आंदोलन करू काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे. याच्यानंतर महानगरपालिकेच्या अनुकंपाच्या जाग्यामध्ये मला वाटते एकशे पंचवीस लोकांची यादी लागलेली आहे, तर असाच कोणीही यादीमध्ये नाव आल्यानंतर त्याला असाच ड्युटीसाठी अगर त्रास देत असेल तिथचे अधिकारी तर असाच आत्महत्येचं कारण अजून बाकीचे करू शकतात. तर यासाठी जे जे म्हणजे ना त्यांची नावं आली आहे त्यांनी असा काही हेतू उचलू नये, पण असं जर नाही झालं पाहिजे म्हणून महानगरपालिका प्रशासनाने याच्यावर कठोरचे कठोर कारवाई केली पाहिजे.
माझ्या मुलाला नोकरी लागण्याबद्दल पालीवार हा गुन्हेगार होता. एक लाखाची मागणी केली म्हणे मला. त्या दिवशी सांगत होता, तर मी म्हटलं लाच काही घेत नाही म्हणलं, अनुकंपाच्या जागेवर मी येतो तुझ्याबरोबर म्हणलं, जयस्वाल भाऊ आहे म्हणलं. तर त्या दिवशी तारखा होते, तारखा फायनल करून दिला आहे, पण पालीवारमुळे त्याचा मृत्यू झाला. त्यावर गुन्हा दाखल करण्यात यावे.